शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री ओमकार पाटील. ओमकार पाटील आपले जुने कस्टमर आहेत. बरीच रोपं त्यांनी घेतलेली आहेत. आता त्यांचं 60 किलोच्या बॅगमधलं लोडिंग चालू आहे. जो नारळ आपल्याला 1200 रुपये पोच बसतो. बुटकी लोटन जात आहे. लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होते. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. क्रॉस पॉलिनेशन जात आहे. रोप आपल्याला 60 किलोच्या बॅगमध्ये 2.5 वर्षाचं रोप आहे आणि आपल्याला 1200 रुपयाने घरपोच येते. रोप बघू शकतो आपण. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. या नारळाला आपल्याला लावल्यापासून 1.5 ते 2च वर्षात फळधारणा चालू होते. एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. ओमकार पाटील आपले जुने कस्टमर आहेत, तिने बरीच झाडं लावलेली आहेत. आता 60 किलोच्या बॅगमधला बुटकी लोटं नारळ घेतलेला आहे. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.